सोलापूर शहरातील रे नगर आणि गोदुताईमध्ये त्या ठिकाणी डिजिटल मीटरची मागणी केली असताना वीज मंडळाचे अधिकारी स्मार्ट मीटरशिवाय आमच्याकडे मीटर नाही अशा पद्धतीची सक्ती चालू केलेलं आहे. या विरोधात सिटून तेवीस एप्रिलला वीज मंडळावर हजारो लोकांचा मोर्चा नेऊन या स्मार्ट मीटर विरुद्ध एकवीस हजार नागरिकांचे व्यक्तिगत तक्रारी दाखल केलेल्या आहे. तरीसुद्धा वीज मंडळ याबद्दल कसलीही हालचाल करायला तयार नाही. म्हणून वीज मंडळाचे चीफ इंजिनियर श्री पेटकर यांची भेट काल बारामती येथे दुपारी पावणे बारा वाजताच्या सुमारास सीटूच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. त्यांना सविस्तर निवेदन दिलं. गोदुताईच्या अडचणीबद्दल सुद्धा निवेदन दिलं, शहरातल्या अडचणीबद्दल निवेदन दिलं, वीज दर वाढच्या अडचणीबद्दल निवेदन दिलं. याबद्दल जर ताबडतोबीनं वीज मंडळ निर्णय नाही दिलं तर शहरामध्ये याबद्दल मोठं आंदोलन उभं करण्याचा इशारा कॉम्रेड आडम मास्तर यांनी दिलेला आहे. या शिष्टमंडळामध्ये कॉम्रेड वीरेंद्र पद्मा, त्यानंतर वसीम देशमुख, राजेंद्र घेंट्याल आणि नरेश दुगाणे इतक्यांचा समावेश होता. अर्धा तास शिष्टमंडळाची चर्चा झाली, लेखी निवेदन दिलं. पाहूया न्याय किती दिवसात मिळतं, अन्यथा संघर्ष अटळ.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.